श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्षची अमावस्या. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. भगवान विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की दिवसातून सात वेळेस माता लक्ष्मी ही आपल्या दारामध्ये उभ्या असतात. तर आपल्याला आपल्या पितरांसाठी अमावस्येच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. अमावस्या जी असते तर ती पूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. अमे अमावस्येच्या दिवशी केले जाणारे उपाय आपल्या पितृदोष निवारणासाठी केले जाणारे उपाय अगदी यशस्वी असे ठरत असतात. तर आपल्याला याच पितृदोष निवारणासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक दिवा लावायचा आहे आपल्या पितरांसाठी. बघा, ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्या प्रकारे आपल्या पितरांना सुद्धा पुढील वाटचालासाठी प्रकाशाची गरज असते. कारण बघा, आपण एक दिवस तरी अंधारामध्ये राहू शकतो का? तर अजिबात नाही. त्याच प्रकारे पितरांसाठी पुढची जी वाटचाल असते तर ती सोपी करण्यासाठी दिव्याचा जो प्रकाश असतो तो त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरत असतो. आणि त्यांची जर वाटचाल सुखरूप झाली, त्यांची वाटचाल जर सुखामध्ये झाली तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आणि जर त्यांची वाटचाल ही सुखरूप झाली नाही, त्यांचा आत्मा जर तळमळत असला तर त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. त्यासाठीच उद्या आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. मग ते पित्र तुमचे सासरचे असू द्या किंवा माहेरचे असू द्या, तरीही आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो. आपल्या घरामध्ये आपल्या पितरांची जागा कुठे असते तर ज्या ठिकाणी आपण पाणी भरून ठेवतो, माठ असतो आपला बघा, हंडा असतो, तर त्या ठिकाणी आपल्या पितरांची जागा असते, असं हे शिवमहापुराण आपल्याला सांगत असतं. तर या गोष्टी आपल्याला माहीत जर असल्या तर नक्कीच आपल्या जीवनातील जे काही त्रास असतात तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, जर पितृदोष आपल्या घरामध्ये होत असेल ना तर नेहमी आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. घरामध्ये आपल्याला करमत नाही, काम करण्याचा कंटाळा येतो, झोपून राहूशी वाटतं, तर या गोष्टी आपल्यासोबत घडतात. मुलांच्या लग्नामध्ये, मुलांच्या संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत असतात. या गोष्टी आपल्यापासून दूर जाव्या आणि आपल्या घराचं गोकुळ व्हावं, आपल्या घराची प्रगती व्हावी. शंभर पिढ्यांचा, कितीही पिढ्यांचा पितृदोष असू द्या, तो पितृदोष निवारण व्हावं आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावे. त्याचबरोबर त्यांचा जर आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला तर प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती करून देण्याचं काम हे आपले पितर करत असतात. त्यासाठीच उद्या आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर तुम्ही हा दिवा पाच नंतर लावू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, दिवा तयार करायचा आहे.
दिव्यामध्ये तुम्हाला वात टाकायची आहे, कापसाची वात, लांब वात जी असते तर ती टाकायची आहे. दिव्यामध्ये शक्य असेल तर मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाका, नसेल शक्य तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते तेल टाका. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहे. जे काळे तीळ असतात बघा, तर ते काळे तीळ आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे. काळे तीळ कशासाठी? कारण हा दिवा आपण आपल्या पितरांसाठी लावतोय, तर त्यासाठी आपल्याला हे काळे तीळ टाकणं गरजेचं असतं. तर आता हे सर्व झाल्यानंतर काय करायचं आहे, तर आपल्याला हा जो दिवा आहे तर आपल्या घरामध्ये माठ ज्या ठिकाणी असतो बघा, आपलं ज्या ठिकाणी आपण पाणी भरून ठेवतो किचनमध्ये, तर त्या ठिकाणी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो तिथे दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे, दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही, खाली अगोदर तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे किंवा प्लेट वगैरे ठेवा आणि त्यामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तो तो ठेवायचा आहे. दिव्याची जी वात आहे तर ती दक्षिण दिशेला असावी. त्यानंतर आपल्याला त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे, आपल्या पितरांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि जीवनातील सर्व पितृदोष दूर होते, वास्तुदोष दूर होते अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. तिथे तुम्हाला ओम पितृदेवाय नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. किती वेळेस करायचा तर अकरा वेळेस करा, एकावन्न वेळेस करा, एकवीस वेळेस करा, तुमची इच्छा, तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस तुम्ही हा जो जप आहे तो करायचा आहे. दिवा कमीत कमी एक तास तरी जळेल याची काळजी घ्या. त्यानंतर दिवा भिजल्यानंतर दिव्यामधलं जे काळे तीळ वगैरे आहे तर ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता, वात पण निर्माल्यात टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पितरांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. नक्की लावून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतील आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.